मला अयोध्येचं आमंत्रण नाही, मात्र मी नक्की जाणार, पण बावीस जानेवारीला नाही तर नंतर पण नक्की जाणार, शरद पवार. इंडिया आघाडीच्या बैठकीला ऑनलाईन उपस्थित राहिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुण्यात जुन्नरमधील शेतकरी मेळाव्याला हजेरी लावली. त्यावेळी त्यांनी साखर कारखाने आणि शेतकऱ्यांना मिळालेला नफा या मुद्द्यांवरही भाष्य केलं. तसेच पंतप्रधान मोदींनी नाशिक दौऱ्यावेळी राजकारणातील घराणेशाहीवर केलेल्या टीकेलाही शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. एवढंच नाही तर अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या रामलल्लाच्या प्रतिष्ठापना सोहळ्याचं आमंत्रण मिळालेलं नसल्याचंही शरद पवारांनी स्पष्ट केलंय. मला अयोध्येचं आमंत्रण नाही, मात्र मी नक्की जाणार, पण बावीस जानेवारीला नाही तर नंतर पण नक्की जाणार असल्याचं शरद पवार यांनी सांगितलंय. पुण्यातील जुन्नरमध्ये राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा पार पडला. तत्पूर्वी विघ्नहर साखर कारखान्यात आसवनी आणि इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचं लोकार्पणही शरद पवार यांच्या हस्ते झालं. पंतप्रधान मोदी काल नाशिक दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी बोलताना राजकारणातील घराणेशाहीवर टीका केली होती. यावर शरद पवार यांनी भाष्य केले. ते म्हणाले, घराणेशाही आली आहे ती मोडीत काढायला हवी. आता घराणेशाही म्हणजे नेमकं काय? डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, व्यापाऱ्यांचा मुलगा व्यापारी आणि शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी होतो. मग राजकारण्याचा मुलगा राजकारणात आला तर ही काय घराणेशाही झाली का? त्यामुळे पंतप्रधानांनी घराणेशाहीबाबत बोलणं योग्य नाही. त्यांनी मूलभूत प्रश्नांवर बोलायला हवं, असं शरद पवार म्हणाले आहेत.
राम मंदिराच्या उद्घाटनाला येण्यास नकार दिलेला आहे. काम अर्धवट असल्याचं अं, त्यांनी कारण दिलेलं आहे.
असं आहे की आमच्यात सुद्धा अनेक लोक असे आहेत. आता काँग्रेसवर टीका केली जाते की काँग्रेस जात नाही, काँग्रेस जात नाही असं नाही. काँग्रेसचं मत आहे की ते सगळं मंदिर खुलं करा, अर्धवट कामाला येऊ नका. आणि इथं तुम्ही मंदिर पूर्ण होण्याच्या पूर्वी लोकसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हे उद्योग आहेत, हे राजकीय हेतूने आहेत आणि त्यामुळे लोकांना त्या संबंधीची नाराजी आहे. कुणाचाही मंदिराला विरोध नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.